सगळीकडे थंड वातावरण झालेलं आहे आणि या थंड वातावरणामुळे एक कॉमनली आढळणारं फळ जे प्रत्येक घरामध्ये बघायलाच मिळतं या ऋतूमध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला, ते म्हणजे जांभूळ. या जांभूळबद्दल आज आपण विशेष माहिती घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जांभूळ म्हटलं की अगदी छान ताजे ताजे चमकदार असे जांभळं आपल्या डोळ्यासमोर येतात आणि नकळत पाणी यायला लागतं, तोंडाला पाणी सुटतं. मग हे तोंडाला पाणी सुटतं तर याचा रस कुठला असावा बरं? तर आयुर्वेदशास्त्रानुसार हे कषाय, मधुर आणि आम्ल म्हणजे तुरट, गोड आणि आंबट असं एकदम चवीला छान असणारं, मनाला प्रसन्न करणारं जांभूळ हे फळ अत्यंत बहुगुणी असं आहे, उपयुक्त असं आहे, आवर्जून या ऋतूमध्ये खावं असं आहे. कारण आपली जी काही भारतीय संस्कृती आहे आणि आपल्या ज्या धार्मिक पद्धती आहेत किंवा आपली जी काही आयुर्वेदिक जीवनशैली आहे त्याच्यामध्ये किती विचार करून हे फळांचा उगम होतो बघा. म्हणजे पावसाच्या सुरुवातीलाच जांभूळ येतं आणि हे जांभूळ मेनली काय कार्य करतं? हे जांभूळ आयुर्वेदशास्त्रानुसार पुरुष विरेचनीय आहे, छर्दी निग्रहणीय आहे आणि मूत्रसंग्रहणीय आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला या ऋतूमध्ये जर इन्फेक्शन झालं आणि खराब पाण्यामुळे किंवा बदललेल्या ऋतूमुळे आपल्याला जर अतिसार म्हणा किंवा उलटी मळमळ, या ऋतूमध्ये स्पेशली असे पेशंट दिसतात उलटी मळमळीचे किंवा संडासचे, तर तेव्हा ते आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आधीपासूनच निसर्गाने जांभळाची सोय केलेली आहे की तुम्ही हे जांभळं आधीपासूनच थोडेफार सेवन करा, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जे संग्राही कार्य आहे ते छान होईल, तुमच्या शरीराला जे चांगलं लिक्विड आहे ते टिकून राहील आणि तुम्हाला या ऋतूमध्ये त्रास होणार नाही. तुमचं जे मेटाबॉलिक सिंड्रोम आहे, मेटाबॉलिक डिसऑर्डर जे तुमचं बिघडलेलं आहे ते नीट होईल ते जांभळामुळे. त्याच्यामुळे आवर्जून जांभूळ सेवन करा. परंतु आयुर्वेदशास्त्रामध्ये याचे अजून काय काय उपयोग सांगितलेले आहेत किंवा नेमकं मूत्रसंग्रहणीय, पुरुष विरेचनीय आणि छर्दी निग्रहणीय म्हणजे काय, म्हणजे नेमकं जांभूळ काय ॲक्ट करतं? तर हे जे जांभूळ आहे ते जेव्हा तुम्हाला उलटी मळमळीसारखं सेन्सेशन होतं ते होऊ देत नाही, तुमचं ॲसिड जे रिफ्लक्स व्हायला लागतं ते कंट्रोल करायला मदत करतं. बरेचदा या जांभळाचे कोवळे पानं जरी तुम्ही एखाद दोन चावून खाल्ले तरीसुद्धा छान वाटायला लागतं. ज्यांना मोशन सिकनेस असतो, प्रवासामध्ये त्रास होतो, त्यांनासुद्धा हे पानं जर तुम्ही नुसता सुगंध जरी घेतला तरी छान वाटतं. आणि म्हणूनच याला सुगंधी फला असे म्हणतात, सुगंधी पत्रा असेही म्हणतात. त्याच्यानंतर याला महाफला म्हणतात, सुरभी पत्रा असं म्हणतात. त्याच्यानंतर ह्याचे वेगवेगळे प्रकार होतात, जसं की क्षुद्रजंबू, राजजंबू, काकजंबू, गुलाबजामुन हा देखील याचा एक प्रकार आहे. परंतु सगळीकडे कॉमनली आढळणारा जो राजजंबू आहे हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, जो आपण मोठा मोठा लुसलुशीत आणि छान टवटवीत दिसतो तो. मग या जांभुळाचं मूत्रसंग्रहणीय कार्य म्हणजे काय, तर युरिन रिटेन्शन. जर तुम्हाला युरिनमध्ये काही लघवीमध्ये किंवा मूत्रमार्गामध्ये काही अडथळा असेल किंवा मग इतर काही प्रॉब्लेम जाणवत असेल तुम्हाला, तर त्याचं व्यवस्थित निचरा करण्याचं काम हे जांभूळ करतं.
मूत्रसंग्रहणीय म्हणजे आयुर्वेदशास्त्रामध्ये काय हा फक्त संग्रह करून ठेवत नाही, तर जे घाण आहे ते काढून टाकायला सुद्धा मदत करतं आणि जे चांगलं शरीराला उपयुक्त असं जे काही लिक्विड आहे ते टिकून ठेवायला मदत करतं. दुसरं आहे छर्दी निग्रहणीय. छर्दी निग्रहणीय म्हणजे काय की ज्या असं मी या आधी पण सांगितलेलं की जे काही तुम्हाला सेन्सेशन होतं उलटीचं, मळमळीचं, ते तुमचं कंट्रोल करण्यास जांभूळाचा फार मोठा रोल आहे. त्यानंतर येतो भाग तो पुरीष विरजनीय. पुरीष म्हणजे काय तर स्टूल, फिकस. आणि ज्या ज्या पेशंट्समध्ये लिव्हरच्या डिसऑर्डरमुळे किंवा मग काही डायजेस्टिव्ह डिस्फंक्शनिंगमुळे जर तुम्हाला त्रास होत असेल, डायजेशनचा त्रास झाल्यामुळे तुमचा जर संडासचा कलर किंवा तुमच्या फिकसचा कलर बदलला असल्यामुळे तुम्हाला जर का आयर्नची डिफिशियन्सी असल्यामुळे जर ॲनिमिया झाला असेल तर या केसेसमध्ये सुद्धा जांभूळ खूप चांगलं काम करतं, कारण हे संडासला त्याचा प्राकृत वर्ण प्राप्त करून देतं. तो वर्ण प्राप्त करून दिल्यामुळे आणि जे मेटाबॉलिक डिसऑर्डर झालेलं आहे शरीरामध्ये ते नीट केल्यामुळे ह्याचं पुरुष विरजनीय हे काम उत्तमरित्या घडतं. मूत्रसंग्रहणीय, पुरुष विरजनीय आणि शर्दिनिग्रहणीय हे तिन्ही पण आपण व्यवस्थित पाहिले आहेत. म्हणजे हे जांभूळ या ऋतूमध्ये आपल्याला किती स्ट्रॉंग बनवतं. जसंच याचे वेगवेगळे जे काही रिसर्च पेपर जेव्हा चालण्यात आले तेव्हा असं लक्षात आलं की आपण अतिशयोक्ती करतो. डायबिटीससाठी जांभूळ खूप छान आहे, मधुमेहासाठी जांभूळ पथ्यकर आहे, छान आहे, म्हणून आपण अतिप्रमाणात घेतो. जमवासवासारखे कल्प देखील आपण अतिप्रमाणात घेतो आणि स्वतःच्या शरीराचं नुकसान करतो. कारण आयुर्वेदशास्त्रामध्ये प्रमेहाचे 20 प्रकार आहेत आणि त्यामध्ये एक प्रकार आहे मधुमेह. या मधुमेहासाठी जंबू चालतो, परंतु आपण जंबू डायबिटीजला कंट्रोल करतं या नावाखाली किंवा या गैरसमजाखाली आपण अतिप्रमाणात जांभळाचे सेवन करतो, ते मात्र धोक्याची घंटा आहे. म्हणजे जर तुमच्या शरीराला गरज नाही आहे त्याचं अतिप्रमाणात थोपवून ठेवायची, याच्या आधी आपण जे काही त्याचे काम पाहिले, त्याचे मेटाबॉलिक सिंड्रोम आपलं कंट्रोल करायचे, ते कंट्रोल करण्याच्या ऐवजी शरीरामध्ये अजून आम साचत जातो जर तुम्ही अतिप्रमाणामध्ये जर जांभळाचे सेवन केले तर. आयुर्वेदशास्त्रामध्ये किंवा चरकाचार्यांनी सांगितलेलं आहे की जंबू वात जनना नाम म्हणजे काय तर जांभूळ तुमचा वात वाढवतो, पित्त आणि कफ कमी करतो, म्हणजे जे काही लिक्विड रिटेन्शन होतं आहे त्याला प्रॉपर करण्यास मदत करतो, पण सोबत वात देखील वाढवणार आहे. मग हा जर वात दोषामुळे जर तुम्हाला डायबिटीज झालेला असेल तर जो अति जर तुम्ही जांभूळ सेवन केले तर हा कंट्रोल कसा बरं होईल? नक्कीच नाही होणार. त्याच्यामुळे जांभूळ सेवन करण्यापूर्वी तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या आणि मग ठरवा तुम्हाला जांभूळ कशा पद्धतीने चालतील, किंवा डॉक्टरांचा सल्ला न घेता जांभूळ चालतं म्हणून जांभळाचे वेगवेगळे औषधी अतिप्रमाणात घेऊ नका, त्यांनी तुमच्या शरीराला त्रास होईल. आयुर्वेदशास्त्रामध्ये जांभळाचं सेवन त्रास होण्या अगोदर करायला सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं शरीर टिकून राहावं. तुम्ही जर प्री डायबेटिक कंडिशनमध्ये असाल, तुम्ही तुमच्या जर हिस्ट्रीमध्ये कुठेतरी असेल मधुमेहाची हिस्ट्री, मॅटर्नल किंवा पॅटर्नल म्हणजे आई वडील आजी आजोबा यांच्यामध्ये, तर तुम्ही जांभळाचं योग्य सेवन करा, म्हणजे तुम्हाला तुमचं शरीर प्रिव्हेंट होईल किंवा तुमच्या मेटाबॉलिक डिसऑर्डर जे झालेलं आहे तुमच्या शरीराचं ते प्रॉपर राहून तुम्हाला डायबिटीज होणार नाही, हा याचा उद्देश आहे. डायबिटीज झाल्यानंतर जांभूळ चांगले आहेत चांगले आहेत असं जर अतिप्रमाणात खाल्लात तर निश्चितच वात वाढेल, पित्त आणि कफ कमी करायच्या ऐवजी त्याचं रिटेन्शन जास्त प्रमाणात होईल आणि पेशंटला त्याचे साईड इफेक्ट जाणवतील. त्याच्यामुळे जांभळाचे सेवन हे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. त्याच्यानंतर प्रश्न येतो तो वातप्रकोप म्हणजे काय? म्हणजे एक खूप छान वर्णन आज माझ्या पण वाचनात आलं की वाताला शिवाची उपमा देतात आणि जेव्हा हा शिव नॉर्मल असतो तेव्हा तो सगळं काही कार्य व्यवस्थित पार पाडत असतो, जो शिवशंकर आपण ज्याला भगवान म्हणतो. परंतु जर याने रौद्ररूप धारण केले, म्हणजे जर या वाताचा प्रकोप झाला तर शरीरामध्ये असंख्य व्याधी होतात, जे आपण याही अगोदर पाहिलेलं आहे की मग या वाताला आपल्याला नीट ठेवायचं शरीरामध्ये, आणि वाताला नीट ठेवायचं असल्या कारणाने आपल्याला शरीराचे वेगवेगळे जे काही आजार आहेत ते अगोदरच कंट्रोल करायचे, त्याचं प्रिव्हेन्शन करायचं आहे. याचं प्रिव्हेन्शन करायचं आहे म्हणून जांभळाचा आपल्याला त्या पद्धतीने उपयोग करायचा आहे. आपल्याला हेल्दी आयुष्य ठेवण्यासाठी जांभळाचा उपयोग करायचा आहे. त्याच्यानंतर जे काही स्त्रियांचे वेगवेगळे आजार असतात, जसं की मेनोरिजिया आहे, म्हणजे पाळीमध्ये अतिप्रमाणात जाणं किंवा अतिप्रमाणात पांढरं जाणं किंवा वारंवार लघवीला होणं, म्हणजे या सगळ्या जिथे बॉडीमधून एक्सेसिव्ह लिक्विड सतत झिरपत राहतं तिथे त्याचं नीट संग्रह करून ठेवणं, योग्य ते जपून ठेवणं, आपण संग्रह हा शब्द खूप छान वापरला जातो, योग्य ते असं जपून ठेवणं, त्याच्यासाठी आपण जांभळाचा उपयोग करतो. आणि त्याच्यासाठी जर जांभळाचा उपयोग केला तर आपलं पुढचं जे आहे भवितव्य, शरीराचं जे काही बनत चाललेली असते, जे चुकीचं होत राहतं शरीरामध्ये, ते कुठेतरी अगोदरच कंट्रोलमध्ये होतं आणि आपण डायबिटीजपासून चार हात लांब राहतो, दूर राहतो. मग स्त्रियांमध्ये जे काही आजार होतात, जसं की पांढऱ्या पाण्याचं किंवा अतिप्रमाणात अंगावरून जाणं किंवा मग वारंवार मी ज्या याआधी जे सांगितलं की लघवीला वारंवार होणं किंवा कंट्रोल नसणं, अतिप्रमाणात घाम येणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे कंट्रोल होऊ शकतात. जर तुमचा घसा दुखत असेल त्याच्यासाठी सुद्धा लिमिटेड प्रमाणात जांभूळ खाणे खूप हिताचं ठरतं. त्याच्यानंतर जेव्हा आपण जांभळाचं सेवन करतो तेव्हा ते स्वच्छ धुवून घेणं अपेक्षित आहे. या सगळ्याचे सेवन करताना आपल्याला शरीरामध्ये आपली प्रकृती कुठली आहे, आपण कधी खाणार आहोत, त्याचा मग आपल्या शरीराला उपयोग कसा होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे हे वाताचं जर जे शिवाचं काम करतं वात, त्याप्रमाणे जर हा प्रकोपित झाला तर हा तेवढाच त्रासदायक ठरतो आणि ह्याचा आपल्याला त्रास होऊन आजार दुपटीनं तिपटीनं वाढू शकतात. हे जे जांभूळ आहे हे याच्यामध्ये लोहाचं मारण करण्याची ताकद असते. म्हणजे जर तुम्ही खिळा जर या जांभळाच्या झाडामध्ये ठोकून ठेवला एका वर्षासाठी तर तो विरघळायला मदत होते किंवा तो विरघळतो. म्हणजे एवढं त्याच्यामध्ये ताकद आहे जांभळामध्ये. मग आपल्या शरीरामध्ये सुद्धा जे काही रिटेन्शन करायचं आहे, जिथं जिथं आपल्याला संग्रह करायचा आहे, जिथे जिथं आयुर्वेद असं कार्य करतं, जिथं गरज आहे तिथून बरोबर ते खेचून घेतं, त्याला पर्टिक्युलर अशी करायची गरज नाही. आणि रिसर्चसुद्धा हेच सांगतात की तुम्ही डायरेक्टली जांभळं खाण्यापेक्षा जर तुम्ही त्याच्यामधला जो ॲक्टिव्ह केमिकल कन्स्टिट्युएंट जर वापरला तर तो अँटी डायबेटिक म्हणून तुम्हाला प्रूव्ह रिसर्च झालेले आहेत, ना की डायरेक्टली जांभूळ. याच्यामध्ये रिसर्च करण्याची अजून गरज आहे की ॲक्च्युअल जांभूळ काय काय कार्य करतं, परंतु त्याच्यामध्ये जे काही ॲसिड आहे ते मात्र नक्कीच प्रिव्हेन्शनचं काम करतं, आजार कमी होण्याचं काम करतं, आजार रोखून ठेवण्याचं काम करतं. हे प्रूव्ह झालेले आहेत. आणि स्पेशली मेटाबॉलिक सिंड्रोमवरती याचे जास्त रिसर्च बघायला मिळतात, जे की प्री डायबेटिक कंडिशनमध्ये आपण बघतो. प्री डायबेटिक कंडिशनमध्ये याचा जास्तीत जास्त वापर रिसर्च पेपर्समध्ये झालेला आढळून येतो. जे काही मोशन्स ज्यांना जास्त होतात, लिक्विड स्टूल ज्यांना जास्त होतो, पातळ संडास ज्यांना जास्त होते, ती पण कंट्रोल करण्यासाठी जांभळाचा फार मोठा रोल आहे. पूर्वी असं म्हटलं जातं की जम्बूद्वीप म्हणजे भारतामध्ये जास्तीत जास्त जांभळाची झाडं होते. भारताचं वर्णन जम्बूद्वीप असं केलेलं आहे रामायणाच्या काळामध्ये. असं हे बहुगुणी जांभूळ आता सगळीकडे येत आहे आणि स्त्रियांसाठी, बालकांसाठी, बालकांच्या अतिसारामध्ये सुद्धा जांभळाचा खूप छान उपयोग होतो. जांभळाचं पान असू देत, गुठळ्या असू देत, पिंपलसाठी सुद्धा जांभळाच्या उगाळून गुठळ्या लावतात, त्या देखील खूप छान होतात. म्हणजे जांभळाचं पान, जांभळाचं फळ, त्याची बी, त्याची साल ह्या सगळ्यांचा उपयोग आयुर्वेदशास्त्रामध्ये करताना आढळतात आणि दैनंदिन जीवनात सुद्धा आपण त्याचा उपयोग करू शकतात. परंतु जरा विचार करून तुमच्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याचा वापर करा. अतिप्रमाणात कुठलीही गोष्ट केली तर ते हानिकारकच होते, कारण जर जांभळाचा आवर्जून उल्लेख आढळतो, जर याचं अतिप्रमाणात तुम्ही सेवन केलं तर हे विष्टंबी होतं, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. तुम्ही जर अतिप्रमाणात जर जांभळाचं सेवन केलं तर तुम्हाला जे काही रिटेन्शन व्हायच्या ऐवजी ते चांगल्या गोष्टींचंही रिटेन्शन होईल, दाह निर्माण होईल, कफ आणि पित्त अतिप्रमाणात शरीरात साचल्यामुळे तुम्हाला विष्टंबीपणाचे लक्षणं दिसायला लागतील आणि दाहचे लक्षणं दिसायला लागतील. म्हणजे जर जे हे प्रॉपर जर तुम्ही व्यवस्थित सेवन केलं तर हे तुमचं कफ, पित्त, दाह सगळं कमी करू शकतं, ते कंट्रोलमध्ये आणेल. पण जर का तुम्ही याचा विचार न करता सेवन केलं तर हे लक्षणं वाढतात. हे मुद्दामून याच्यासाठी सांगण्यात येतं कारण आपल्याला फायदे आपण सगळीकडे वाचलेले असतात. हे असं घ्या, तसं घ्या, याने शुगर कंट्रोल होते, मग ह्याने हे होईल, ते होईल. मग अगदी रोजच्या रोज जांभळाचे कल्प डायबिटीजचे पेशंट घेतात, रोजच्या रोज जांभळं अतिप्रमाणात खातात, त्याचे साल अतिप्रमाणात खातात, परंतु हे कुठेतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे. याचा योग्य वापर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने होणं गरजेचं आहे, जेणेकरून की जी काही आयुर्वेदाचं जे गैरसमज होतात ते होणार नाही. जांभूळ योग्य पद्धतीने सेवन केल्यास अमृताप्रमाणे नक्कीच काम करेल. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.